ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, इलेक्ट्रॉनिक आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. मौर्य अकॅडमी सीबीएसई स्कूलमध्ये 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून प्रभाग क्रमांक 1च्या नगरसेविका माननीय सौ संगीता शहाजी जाधव मॅडम तसेच माजी नगरसेवक माननीय श्री शहाजी जाधव ठाकूर सर या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय डॉक्टर भास्कर सिनारे सर यांनी भूषवलंय. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष यांच्या स्वागतानं करण्यात आली. त्यानंतर ध्वजपूजन करून शाळेच्या प्रांगणात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत आणि देशभक्तीपर गीतं सादर करून वातावरण देशभक्तीनं भारावून टाकलं. विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीनं मार्च पास्ट सादर केला आहे. या मार्च पास्टचे निरीक्षण प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष महोदय तसेच सेक्रेटरी मॅडम आणि मुख्याध्यापिका यांनी केलं आहे. तर प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष महोदय यांच्या हस्ते विविध स्पर्धांमधील विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसं वितरित करण्यात आली आहेत. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषणं, कविता, नृत्य, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच कवायत आणि लेझिमचं उत्कृष्ट असं सादरीकरण यावेळी केलंय. LKG आणि UKGच्या चिमुकल्या बालकलाकारांनी विविध देशभक्तांचे पोशाख परिधान करून त्यांच्या कार्याचे सादरीकरण केलं आणि उपस्थितांची मनं जिंकली आहेत. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणामध्ये विद्यार्थ्यांना भारतीय संविधान, लोकशाहीची मूल्य, राष्ट्रीय एकता आणि देशप्रेमाचं महत्त्व समजावून सांगितलं.
हा कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, शिस्त आणि जबाबदारीची भावना निर्माण करणारा ठरलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता 6वीच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत यशस्वीपणे पार पाडलाय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या सेक्रेटरी डॉक्टर सौ रोहिणी भास्कर सिनारे, मुख्याध्यापिका सौ नैना हरदे, शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत.
आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज सर्व विद्यार्थ्यांनी जे काही कार्यक्रम सादर केले ते अत्यंत चांगल्या पद्धतीने झाले, त्याबद्दल त्या सर्व मुलांचं कौतुक करतो. तसंच ज्या मुलांना आज बक्षिसं मिळाले त्या मुलांचं सुद्धा अभिनंदन करतो, त्यांचाही कौतुक करतो आणि माझे दोन
77वा प्रजासत्ताक दिन मौर्य अकॅडमी इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आमच्या शुभ हस्ते सौ संगीता जाधव मी आमच्या शुभ हस्ते या ठिकाणी हस्ते करण्यात आला. या ठिकाणी आल्यानंतर मौर्य शाळेच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता आणि मौर्य शाळेचं झालेलं नाव हे खरोखर कसं सत्य आहे हे आम्हाला पाहायला मिळालं. ज्यावेळेस या ठिकाणी झेंडावंदन झाल्यानंतर लहान लहान मुलांचे कार्यक्रम घेण्यात आले, कवायत घ्या किंवा भाषण घ्या, नृत्य घ्या, त्यामधून त्यांनी मॅडम आणि त्यांचा जो स्टाफ आहे निश्चित एक कौतुकास्पद त्यांचं काम आहे. लहान लहान विद्यार्थी आज स्टेज डेअरिंग करतात. त्यांनी आपल्या मॅडमनी बारकाईने या ठिकाणी लक्ष देऊन चांगल्या प्रकारचं एक शिक्षण विद्यार्थ्यांना देण्याचं, घडवण्याचं काम या ठिकाणी चालू केलं आहे. गेले त्यांची 18 वर्षाची तपस्या आहे, ही कसोटी त्यांनी या ठिकाणी पार केली आहे. निश्चित त्यांनी एक छोटं रोपटं लावलं होतं, त्या रोपाचं वटवृक्षाचं रूपांतर झालेलं आहे. आज लहान लहान मुलांची मी जे भाषणं पाहिली त्या भाषणातून त्यांची स्टेज डेअरिंग दिसली. लहान लहान मुलांचं जे स्पर्धा होत्या त्यामध्ये त्यांना गुणवत्तेचं त्यांनी मेडल दिलं. एक आईवडिलाला जे कौतुक पाहिजे असतं ते निश्चित त्या ठिकाणी ते मिळालं आणि विद्यार्थ्यांचे जे हुशारी आहे, गुणवत्ता आहे ती खरोखर पाहण्याजोगी आहे. कारण त्यांचे दरवर्षीचे कार्यक्रम जे असतात, गॅदरिंग असते, ते अति आनंद उत्साहाने ते साजरा करत असतात. कोणत्याही क्षेत्रामध्ये नावरूपाला येणं एवढं सोपं नसतं. राजकारण घ्या, राजकारणामध्ये आजही आम्ही जे नावरूपाला आलो आहे एवढं सहज असं आलो नाही. त्यामध्ये निश्चित लोकांच्या एक विश्वास आणि कामातून विश्वास संपादन करावा लागत असतो. माणूस डायरेक्ट कोणत्या पदावर जात नसतो. आज दुसऱ्यांदा आज नगरसेवकाच्या पदावर जेव्हा आम्ही गेलो एवढं सहज असं माणूस तिथे जात नसतो, निश्चित विश्वास संपादन करावा लागत असतो. त्याचप्रमाणे म्हणजे माणूस काही पैशासाठी करत नसतो, एक सेवा, समाजसेवा असते. त्याप्रमाणेच मॅडमने सुद्धा डॉक्टरी पेशा, डॉक्टरी व्यवसाय सोडून एक शिक्षणाकडे एक आवड म्हणून आवड पाहून विद्यार्थ्याला काहीतरी घडवावं, आपल्या ज्या जन्माला आल्यानंतर आपण काहीतरी करावं, तर नावरूपाला म्हणजे माणसाचं नाव कमावं, या पद्धतीनेच मॅडमने निश्चित या ठिकाणी या शाळा सुरू केली. म्हणजे व्यवसाय, मोठा व्यवसाय सोडून इकडे इकडे त्यांनी लक्ष दिलं आणि त्या खऱ्या अर्थानं 100% त्यास खऱ्या ठरल्या. मॅडमबद्दल जे खरोखर बोलावं ना, कौतुक करा एवढं म्हणजे कमीच आहे, कारण त्या शाळेची शिस्त, निसर्गाच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी शाळा त्यांनी उभी केलेली आहे. खरोखर शाळेचे जे पटांगण असू द्या, प्रशस्त पटांगण आहे आणि जे बसेस आहेत मुलांना नेण्या आणण्याची सोय आम्ही कायम पाहत असतो. एकदम शिस्तामध्ये काम चालू आहे, त्यामुळे खरोखर बोलावं तेवढं कमीच आहे. आज नगरपालिकेच्या शाळासारखं आमच्या जे पट आहे 150, 175 पट, आम्ही त्यामध्ये सुद्धा आनंदी असतो. पण या ठिकाणी आज 600चा पट कुठं जाणं म्हणजे त्यांच्या कामाचंच कौतुक म्हणावं लागेल ती. आणि सर्वांना पुन्हा एकदा मी धन्यवाद व्यक्त करतो की मॅडमच्या कामाबद्दल आणि सर्व स्टाफ, त्यांना जे डॉक्टर साहेबांचं जे पाठबळ आहे डॉक्टर शिनारे साहेबांचं, त्याबद्दल मी खरोखर त्यांचं बी कौतुक करतो. असंच त्यांनी या शाळेची उंच भरारी घ्यावी आणि विद्यार्थी घडवावेत असे त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमच्या शुभ हस्ते हस्ते झेंडावंदन केलं, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.